अर्जित रजा रोखीकरणाचा लाभ कोणाला मिळणार, कोणाला मिळणार नाही व ज्यांना लाभ मिळेल त्यांना लाभ किती मिळेल याबाबतची संपूर्ण माहिती आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. मित्रांनो, यापूर्वी सेवानिवृत्तीनंतर शिक्षक कर्मचाऱ्यांना कोणकोणते लाभ मिळणार याबाबतची माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली होती. याबाबत आपण अधिक माहिती जर पाहिजे असेल तर Ajay Bhoyar व शिक्षक या चॅनलला सबस्क्राईब करा, सर्च करा. तर मित्रांनो, सेवानिवृत्तीनंतर मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जे लाभ मिळतात त्यापैकी एक लाभ म्हणजे अर्जित रजा रोखीकरण. तर या अर्ज अर्जित रजा रोखीकरणाच्या बाबत आपण आज माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात प्रथ-, प्रथम की एका वर्षामध्ये कोणाला किती अर्जित रजा मिळतात ही माहिती आपण पाहतो आहे. सर्वप्रथम मुख्याध्यापकांना एका वर्षामध्ये, म्हणजे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य यांना एका वर्षामध्ये पंधरा अर्जित रजा त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. त्याचप्रमाणे शिक्षक दहा, लिपिक ग्रंथपाल तीस, प्रयोगशाळा सहाय्यक परिचर दहा आणि शिपाई बंधूंना तीस. तर अशा प्रकारे एका वर्षामध्ये आपल्या खात्यामध्ये रजा जमा होतात. आणि सर्वांनाच आता ह्या ज्या अर्जित रजा आपल्या खात्यामध्ये जमा होतात, आपण जर त्या रजा साठवून ठेवल्या तर या रजेचं जे रोखीकरण आहे हे सर्वांचंच होईल काय, हा एक प्रश्न आहे. तर उत्तर आहे नाही, सर्वांनाच अर्जित रजा रोखीकरणाचा लाभ मिळत नाही. मग अर्जित रजा रोखीकरणाचा लाभ कोणाला मिळतो? जे शिक्षक कर्मचारी उन्हाळा किंवा दिवाळीसारख्या दीर्घ रजेच्या कालावधीमध्ये आपल्या कार्यालयामध्ये किंवा शाळेत जातात त्यांनाच अर्जित रजा रोखीकरणाचा लाभ मिळतो. उदाहरणार्थ द्यायचं झालं समजा तर उन्हाळा आणि दिवाळीच्या कालखंडामध्ये मुख्याध्यापक, ग्रंथपाल, लिपिक, शिपाई बंधू हे आपल्या कामाच्या ठिकाणी जातात म्हणून त्यांनाच अर्जित रजा रोखीकरणाचा लाभ मिळतो. मग आता हा लाभ जो मिळतो तो किती मिळतो, कोणाला मिळतो? मग थोडक्यामध्ये अर्जित रजा रोखीकरणाचा लाभ कोणाला मिळत नाही तर त्यामध्ये शिक्षक आणि प्रयोगशाळा सहाय्यक परिचर.
त्यानंतर <clears throat> या सर्वांच्याच अर्जित रजा आपण ज्या साठवून ठेवतो त्याचं रोखीकरण होते का? तर विषय आहे नाही. मग ह्या रजा साठवून किती ठेवायच्या याची काही मर्यादा आहे का? तर होय, आपण जास्तीत जास्त तीनशे अर्जित रजा साठवून ठेवू शकतो. यापेक्षा जास्त रजा आपण जर साठवून ठेवल्या तर त्या लॅप्स होतात. मग आता ज्या रजा आपण साठवून ठेवलेल्या आहे त्या साठवून ठेवलेल्या अर्जित रजेचं रोखीकरण कसं होते, त्या सूत्र काय? तर सूत्र आहे त्या कर्मचाऱ्याचं जे मूळ वेतन आहे, अंतिम मूळ वेतन, त्या मूळ वेतनामध्ये जो महागाई भत्ता आहे तो त्यामध्ये प्लस करायचा, ॲड करायचा आणि येणाऱ्या बेरजेला तीसने भागायचं. तीसने भागितल्यानंतर जे काही उत्तर मिळेल त्या उत्तराला ज्या काही अर्जित रजा साठवून ठेवलेल्या आहे त्या साठवून ठेवलेल्या अर्जित रजेने गुणाकार करायचा आहे. आता एक उदाहरण आपण या ठिकाणी घेतो आहे की एक कर्मचारी आहे ज्यांचं मूळ वेतन ऐंशी हजार आहे आणि समजा त्यांनी एकशे वीस अर्जित रजा साठवून ठेवल्या आहे, तर या कर्मचाऱ्याला किती अर्जित रजेचं रोखीकरण मिळेल बघूया. तर या, या केसमध्ये, या उदाहरणामध्ये ऐंशी हजार त्यांचं मूळ वेतन आहे, अधिक महागाई भत्ता समजा पन्नास टक्के आहे, ऐंशी अधिक चाळीस हजार एक लाख वीस हजार. आता एक लाख वीस हजारला तीसने भागितलं, भागाकार केला तर उत्तर येईल चार हजार. आणि या चार हजारला त्यांच्या ज्या अर्जित रजा शिल्लक आहे ते आहे एकशे वीस. हे चार हजारला आपण जर एकशे वीसने गुणाकार केला तर उत्तर येईल चार लाख ऐंशी हजार. त्यांना चार लाख ऐंशी हजार एवढं अर्जित रजेचं रोखीकरण मिळेल. पुन्हा एक उदाहरण आपण घेऊया की एक पुन्हा कर्मचारी आहे ज्यांचं मूळ वेतन साठ हजार आहे, तर या केसमध्ये जर त्यांच्या अर्जित रजा साठवून ठेवलेल्या तीनशे असेल तर एकूण त्या कर्मचाऱ्याला नऊ लाख रुपये अर्जित रजेचं रोखीकरण मिळेल. आपण स्क्रीनवरती सगळं हे बघू शकता. तर अशाच प्रकारे नवनवीन माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर कृपा करून या माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.